आज मी तुमच्यासोबत उन्हाळी वाळवणातील अजून एक रेसिपी शेअर करत आहे, ते म्हणजे तांदळाचे हे पळी पापड. इथे हा पापड तुम्ही बघू शकता, कागदापेक्षा देखील पातळ स्वरूपाचा तयार झालेला आहे. हे तांदळाचे पळी पापड बनवायला अगदी साधे आणि सोपे आहेत. हे पापड बनवताना आपल्याला नाही पीठ मळून घ्यायचे किंवा आपल्याला पापड लाटून घ्यायचा आहे. एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने आपण हे पळी पापड बनवणार आहोत. बऱ्याच वेळा असे तांदळाचे पापड बनवायचं म्हटलं की मनामध्ये खूप शंका असतात, जसं की पापड बनवल्यानंतर ते उलणार तर नाहीत ना, तसेच पापडला कडेने चिरा तर जाणार नाहीत ना, अशा एक ना अनेक शंका मनामध्ये असतात. पण आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने हे पापड बनवून दाखवलेले आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हे पापड बनवण्यासाठी लागणारं जे काय तांदळाचं पीठ आहे ते तांदूळ दळून आणण्यापासून ते तांदळाचे पापड तळेपर्यंत असे डिटेल असे recipe step by step share केलेले आहे. त्याच्यामुळे तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत. इथे हा पापड तुम्ही तळल्यानंतर बघू शकता, एकदम मऊसूद आणि खुसखुशीत स्वरूपाचा तयार झालेला आहे. हा पापड तुम्हाला दाताने देखील चावायची अजिबात गरज नाहीये, तोंडात टाकताच हे पापड विरघळतात. चला तर मग वेळ न घालवता हे तांदळाचे एकदम खुसखुशीत स्वरूपाचे पळी पापड कसे बनवायचे ते पाहूयात. तांदळाचे पापड बनवण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1 किलो हा रेशनचा म्हणजेच कुपनचा तांदूळ घेतलेला आहे. कुपनचा जो तांदूळ असतो तो अशा पद्धतीने थोडासा जाडसर स्वरूपाचा असतो. आज आपण इथे कुपनचाच तांदूळ वापरून हे पापड बनवणार आहोत. तर इथे हा मी 1 किलो कुपनचा तांदूळ घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे उडदाची डाळ आणि साबुदाणा. उडीद डाळ आणि साबुदाणा टाकल्याने जे पापड आहे ते एकदम खुसखुशीत स्वरूपाचे तयार होतात. इथेही मी अर्धा कप उडीद डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही डाळ 125 ग्रॅम आहे. आता ही उडीद डाळ मी तांदळामध्ये टाकून घेते. त्यासोबत आता यामध्ये टाकूया साबुदाणा. इथे मी पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये हा साबुदाणा 50 ग्रॅम आहे. आता हा साबुदाणा देखील मी तांदळामध्ये टाकून घेते. आता हे सर्व आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा डाळ आणि तांदूळ खराब होऊ नयेत म्हणून त्याला पावडर वगैरे लावलेली असते, तसेच डाळ तांदळावरती धूळ देखील बसलेली असू शकते. त्याच्यामुळे आता हे डाळ तांदूळ आपल्याला कापडाने पुसून घ्यायचे आहेत. हवं तर हे डाळ तांदूळ तुम्ही पाण्याने धुवून नंतर ते फॅनखाली सुकवून किंवा वाळवून देखील घेऊ शकता. पण इथे हे डाळ तांदूळ मी अशा पद्धतीने ओढणीने पुसून घेत आहे. डाळ तांदूळ जर धुवून घेतले तर मग ते वाळण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने हे डाळ तांदूळ ओढणीने पुसून घेऊ शकता. इथे आपले डाळ आणि तांदूळ ओढणीने मी चांगले पुसून घेतलेले आहेत. आता हे डाळ तांदूळ आपल्याला गिरणीवरून दळून आणायचे. तर हे डाळ तांदूळ गिरणीवरून दळून आणताना शक्यतो छोट्या गिरणीवरून दळून आणावे, म्हणजे जे पीठ आहे ते चांगलं एकदम बारीक स्वरूपाचं येतं. डाळ आणि तांदूळ गिरणीवरून मी दळून आणलेले आहेत. इथे हे पीठ तुम्ही बघू शकता एकदम बारीक स्वरूपाचं आलेलं आहे आणि अशा स्वरूपाचं पीठ आपल्याला पापड बनवण्यासाठी पाहिजे. आज मी तुम्हाला फक्त एका वाटी पिठाचेच पापड बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी पीठ मोजून घेत आहे. तुम्ही ग्लासच्या, कपाच्या किंवा मेजरिंग कपच्या साहाय्याने अशा पद्धतीने पीठ मोजून घेऊ शकता. इथे पीठ मोजण्यासाठी मी वाटी वापरते. इथे पीठ घेताना आपल्याला ते मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजे नंतर पाण्याचा अंदाज येतो. तर 1 वाटी पीठ इथे मी घेतले. आता हे पीठ आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत.
ज्या पातेल्यामध्ये आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत त्याच पातेल्यामध्ये इथे मी पीठ टाकून घेतलेलं आहे. आता या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं, याच वाटीने आपल्याला याच्यामध्ये 8 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे एका वाटी पिठासाठी 8 वाट्या पाणी यामध्ये आपल्याला टाकायचे. इथे हे जे मी पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. हे जर प्रमाण वापरलं तर तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत. तर 8 वाट्या पाणी यामध्ये आता मी टाकून घेते. आता पिठामध्ये टाकलेलं पाणी आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे अशा पद्धतीचे रवे वापरते. हवं तर तुम्ही चमच्याच्या मदतीने देखील हे मिक्स करून घेऊ शकता. इथे आपल्याला पिठाचं एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पिठाच्या अजिबात गाठी यामध्ये आपल्याला ठेवायच्या नाहीयेत. इथेही मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बॅटर तुम्ही बघू शकता अगदी दुधासारखं तयार झालेलं आहे. अजिबात याच्यामध्ये गाठी शिल्लक राहिलेल्या नाहीयेत. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ टाकताना आपल्याला ते अंदाजाने याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. कोणताही वाळवणाचा पदार्थ बनवत असताना त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण वाळवल्यानंतर तो पदार्थ कमी होतो. तर मीठ यामध्ये मी चांगलं मिक्स करून घेतले. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवायचे. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे बॅटर अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे किंवा ढवळत राहायचं आहे. म्हणजे जे बॅटर आहे ते खाली बुडाला पातेल्याचे चिकटणार नाही किंवा करपणार देखील नाही. आत्ता हे बॅटर तुम्ही बघू शकता अगदी दुधासारखं पातळ स्वरूपाचं आहे, पण जसं जसं याच्यामधील पीठ शिजत जाईल तसं जसं हे बॅटर घट्ट होण्यास सुरुवात होते. तर साधारण 10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि हे बॅटर आता आपलं घट्ट होण्यास सुरुवात झालेले आहे. तर साधारण 15 मिनिटांनी हे बॅटर तुम्ही बघू शकता घट्ट होण्यास सुरुवात झाली आणि अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर अशा पद्धतीने घट्ट झाल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो करायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला इथून पुढची प्रोसेस करायची आहे. लो फ्लेमवरतीच आपण हे बॅटर आता शिजवून घेणार आहोत. हे बॅटर सतत हलवत राहायचे. आता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा खसखस. इथे मी खसखस टाकते. खसखसच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये पांढरे तीळ देखील टाकू शकता. आता खसखस या बॅटरमध्ये आपण चांगली मिक्स करून घेऊयात. टोटल इथे अर्धा तास झालेला आहे आणि अर्धा तासानंतर हे बॅटर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. अजून आपल्याला 10 ते 15 मिनिटे हे बॅटर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे पापडखार. तर पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने एकदम सपाट चमचा भरून पापडखार यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पापडखार बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. इथे पापडखार टाकताना आपल्याला तो कमीच टाकायचा आहे, फार जास्त टाकायचा नाहीये. आता पापडखार इथे मी बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता अजून 10 मिनिटे आपण हे बॅटर चांगलं शिजवून घेणार आहोत. अजून 10 ते 12 मिनिटे हे बॅटर मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आपलं पापड बनवण्यासाठी लागणारं जे काय बॅटर आहे ते इथे तयार झालेलं आहे. हे बॅटर चांगलं शिजलं गेलं की नाही हे कसं ओळखावं, तर पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे इथे हे बॅटर तुम्ही बघू शकता पळीवरती अशा पद्धतीचे एक रेष ओढून पाहायचे. ज्या दोन्ही रेषा आहेत त्या अजिबात एकमेकींना चिकटत नाहीयेत, म्हणजेच आपलं जे बॅटर आहे ते चांगलं शिजलं गेलेलं आहे. आणि दुसरी जी पद्धत आहे ती म्हणजे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीचं थोडंसं काचेसारखं दिसण्यास सुरुवात होते, म्हणजेच आपलं जे बॅटर आहे ते चांगलं शिजलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पातेलं आपल्याला गॅसवरून खाली उतरवून घ्यायचं आहे.
आता हे बॅटर एकदम गरम आहे, त्याच्यामुळे गरम असताना आपण याचे पापड तयार करणार नाहीये, तर आपल्याला 10 ते 15 मिनिटे हे बॅटर हलकंसं थंड करून घ्यायचे आणि मग आपण याचे पापड प्लॅस्टिकच्या पेपरवरती घालणार आहोत. हे बॅटर चांगलं शिजण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत 45 ते 50 मिनिटे लागतात. बॅटर चांगलं शिजलं गेलं तरच आपले पापड व्यवस्थित तयार होतात. इथे आपलं बॅटर हलकंसं थंड झालेलं आहे. मध्ये मध्ये या बॅटरला मी अशा पद्धतीने हलवून देखील घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकताना आपल्याला फक्त कोथिंबीरीचे पाने यामध्ये टाकायचे आहेत, देठाकडचा भाग टाकायचा नाहीये. कोथिंबीर अशा पद्धतीने या बॅटरमध्ये टाकल्याने आपले जे पापड आहे ते दिसायला छान दिसतात आणि खायला देखील छान लागतात. तर कोथिंबीर या बॅटरमध्ये मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत अर्धा चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पापड खायला छान लागतात. आता चिली फ्लेक्स देखील या बॅटरमध्ये चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं पापड बनवण्यासाठी लागणारं जे काय बॅटर आहे ते तयार झाले. आता आपण याचे पापड घालायला घेऊयात. तर पापड इथे आपण प्लॅस्टिकच्या पेपरवरती घालणार आहोत, त्यासाठी प्लॅस्टिकची शीट मी खाली अंथरून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण अशा पद्धतीने पळी पापड घालून घेऊयात. हे पापड आपल्याला कागदावरती घालत असताना फार जास्त पातळ घालायचे नाहीत, हलकेसे जाडसरच ठेवायचे आहेत, कारण हे पापड वाळल्यानंतर अजून पातळ होतात. इथे हे पापड तुम्ही बघू शकता, दिसायला अगदी सुंदर असे दिसत आहेत, कारण यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तसेच हे पापड तुम्ही बघू शकता अगदी पटपट तयार होत आहेत, कारण हे पळी पापड आहेत. फक्त हे जे बॅटर आहे हे शिजण्यात थोडासा जास्त वेळ लागतो, पापड बनवण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट असे हे पापड बनवून तयार होतात. तर सेम प्रकारे आता सर्व जे काही पापड आहेत ते मी कागदावरती अशा पद्धतीने घालून घेते. इथे सगळे पापड मी पेपरवरती घालून घेतलेले आहेत. आता हे पापड मी घरामध्येच फॅनखाली सुकवून घेणार आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही उन्हामध्ये देखील हे पापड वाळवून घेऊ शकता. इथे आपले पळी पापड वाळवून तयार झालेले आहेत. 2 दिवस मी घरामध्येच हे पापड फॅनखाली सुकवले आणि नंतर एक दिवस थोडा वेळ उन्हामध्ये हे पापड मी वाळवून घेतलेले आहेत. इथे हा पापड तुम्ही बघू शकता कागदापेक्षा पातळ स्वरूपाचा तयार झालेला आहे, तसेच ट्रान्सपरंट देखील तयार झाला आहे. तसेच इथे तुम्ही बघू शकता हाताची जी काही बोटे आहेत ती देखील या पापडमधून अगदी स्पष्ट अशी दिसत आहेत. आज मी तुम्हाला हे पापड बनवत असताना जे काही प्रमाण सांगितलेलं आहे ते जर तुम्ही फॉलो केले तर तुमचे देखील पापड अशाच पद्धतीचे एकदम सुंदर आणि पातळ स्वरूपाचे तयार होतील. आता याच्यामधील काही पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते, म्हणजे तुम्हाला याचा अंदाज येईल. हे पापड तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि मगच तेलामध्ये पापड टाकायचं आहे. तेलामध्ये पापड टाकल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता पापड अगदी दुप्पट तिप्पट फुललेला आहे. अशाच पद्धतीने काही पापड अजून मी तुम्हाला इथे तळून दाखवते. तसेच तुम्ही पापडचा रंग देखील बघू शकता, अगदी सुरेख असा रंग आपल्या पापडला आलेला आहे. हे पळी पापड एकदम पातळ स्वरूपाचे तयार होतात, त्याच्यामुळे हे पापड तळण्यासाठी देखील फार जास्त वेळ लागत नाही. काही पापड इथे मी तळून घेतलेले आहे. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट हे पापड फुललेले आहेत. एक पापड इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तोडल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत स्वरूपाचे हे पापड तयार झालेले आहेत. हे पापड खाताना तुम्हाला दाताने चावायची देखील गरज पडत नाही, तोंडात टाकताच हे पापड विरघळतात.
तुम्हाला जर अशाच पद्धतीचे एकदम खुसखुशीत स्वरूपाचे तांदळाचे पळी पापड बनवायचे असतील तर आज मी सांगितलेल्या जे काही टिप्स आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे देखील पापड अशाच पद्धतीचे एकदम पातळ आणि खुसखुशीत स्वरूपाचे तयार होतील. तुम्हाला माझी आजची पळी पापडची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक, शेअर तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.